मराठी चित्रपटसृष्टीतील एक दिग्गज अभिनेते म्हणून shivaji Satam यांची ओळख आहे. गेले चाळीस वर्ष ते मराठी आणि हिंदी सिनेसृष्टी गाजवत आहेत. छोट्या पडद्यावरील गाजलेल्या सी I D या प्रसिद्ध मालिकेमुळे ते अख्ख्या भारतातील घराघरात पोचले आहेत. तब्बल एकवीस वर्ष shivaji Satam या मालिकेत ए सी पी प्रद्युम्न ही व्यक्तिरेखा साकारत आहेत. shivaji Satam यांनी मराठीत उत्तरायण, दे धक्का, हापूस, जुनं फर्निचर अशा मराठी तर हिंदीत वास्तव, हत्यार, यशवंत, जिस देश में गंगा रहता है, नायक, चायना गेट यांसारख्या अनेक गाजलेल्या चित्रपटांमध्ये आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. shivaji Satam यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचे तर त्यांचे लग्न अरुणा साटम यांच्याशी झाले होते. अरुणा या राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या कबड्डीपटू होत्या. नंतर त्या कबड्डी संघाच्या कोचसुद्धा झाल्या. मात्र अचानक त्यांना कॅन्सर हा आजार झाला. तब्बल सात वर्ष त्यांचा इलाज चालू होता. हा काळ खूप कठीण होता. यावेळी shivaji Satam आपली बँकेतली नोकरी सांभाळून अभिनय करत होते. तसेच आपल्या मुलांचीही काळजी घेत होते. दोन हजार साली कॅन्सरमुळे अरुणा यांचा मृत्यू झाला आणि दोन्ही मुलांची जबाबदारी एकट्या shivaji Satam यांच्यावर आली. पत्नीच्या मृत्यूनंतर shivaji Satam यांनी नोकरी सोडली. त्यानंतर त्यांनी आपल्या मुलांवर आणि अभिनयावर लक्ष केंद्रित केलं. पत्नीच्या मृत्यूनंतर त्यांनी एकट्याने मुलांचे संगोपन केले. आता shivaji Satam यांचा मुलगा abhijit Satam हा सुद्धा सिनेसृष्टीत कार्यरत आहे. अभिजित यांचे लग्न अभिनेत्री Madhura welankar सोबत झाले. विशेष म्हणजे shivaji Satam यांच्याप्रमाणे त्यांचा मुलगा आणि सून हे दोघेही अभिनय क्षेत्रात कार्यरत असून मराठी इंडस्ट्रीतील प्रसिद्ध चेहरे आहेत. abhijit Satam यांनी प्राण जाए पर शान न जाए, कालो, हत्यार या हिंदी तर मी शिवाजी पार्क, लगी तो छगी, संशय कल्लोळ, बटरफ्लाय या सिनेमात काम केलं आहे. हापूस या सिनेमाचे त्यांनी दिग्दर्शन केले आहे. यात त्यांचे वडील shivaji Satam आणि बायको मधुरा यांनी काम केलं आहे. दोन हजार तेवीस साली आलेल्या बटरफ्लाय या सिनेमाची निर्मितीसुद्धा त्यांनी केली आहे. Madhura welankar यांच्याबद्दल बोलायचे तर मधुराने छोट्या पडद्यासोबतच मोठ्या पडद्यावरही काम केलं आहे. गेल्या दोन दशकाहून अधिक काळ त्या रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहेत. Madhura welankar यांनी not only Missus Raut, सरीवर सरी, आई नंबर वन, मातीच्या चुली, गोजिरी, उलाढाल, मेड इन चायना, खबरदार, हापूस, बटरफ्लाय, अलीबाबा आणि चाळीशीतले चोर असे अनेक चित्रपट केले आहेत. तसेच त्यांनी चक्रव्यूह, मृण्मयी, सांज सावल्या, तुमची मुलगी काय करते इत्यादी मालिकांमध्ये काम केलं आहे. अशा प्रकारे shivaji Satam यांच्या अभिनयाचा वारसा त्यांचा मुलगा आणि सून पुढे चालवत आहेत आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून सिनेक्षेत्रात काम करत आहेत.